दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी रविवारी पहाटे शहरातील बियाणी मिलिटरी स्कूलच्या समोर जामनेर रोडवर भरधाव येणाऱ्या डंपरने एका ट्रकला जोरदार धडक दिली. यात दोघे वाहनांचे मोठे नुकसान झाले असून दोघेही वाहनांचे ड्रायव्हर गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना तातडीने दवाखान्यात दाखल करण्यात आले आहे. याबाबत वृत्त असे की, एक भरधाव डंपर भुसावळकडून जामनेरकडे जात असताना उतारावर बियाणी मिलिटरी स्कूलच्या समोर जामनेर रोडवर हा मोठा अपघात झाला आहे. या अपघातामुळे एकेरी वाहतूक ठप्प झाली होती. कित्येक दिवसापासून सुरू असलेल्या जामनेर रोडचे संगगतीच्या कामाने हा अपघात झाला आहे. या रोडाचे सुरू असलेल्या कामामुळे वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागत आहे. या रोडाचे काम लवकरात लवकर करावे, कारण हा रहदारीचा रस्ता असल्याने येथे लहान मोठे अपघात नेहमी होत असतात. पण रोडच्या कामामुळे अपघात होऊन एखाद्याचा बळी गेला तर त्यास जबाबदार कोण, असे बोलले जात आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.